नमस्कार मित्रांनो, आपल्या Swami Bhakti या चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय guruvar विशेष, स्वामी समर्थांच्या कृपेसाठी तत्काळ फलदायी 4 महाउपाय. व्हिडिओची रूपरेषा. आज आपण बोलणार आहोत guruvar स्वामी समर्थांच्या दिवशी केले तर तत्काळ फल देणाऱ्या 4 खास उपायांबद्दल. मित्रांनो, स्वामी समर्थांचा एक अनमोल संदेश आहे, भक्ती, सत्य आणि निष्ठा जिथे असते तिथे कृपा आपोआप उतरते. आणि म्हणूनच हे 4 उपाय तुम्ही गुरुवारी नियमित श्रद्धेने केले तर जीवनात आलेले अडथळे नक्कीच दूर होतील, नशीब उघडेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला खरी मनशांतीही मिळेल. हे उपाय खूप सोपे आहेत, पण त्यांची शक्ती अपरंपार आहे. चला तर मग पाहूया हे 4 खास उपाय कोणते आहेत. 1. घरात स्वच्छता, अधिक सकारात्मक सुगंधाचे स्पंदन. स्वच्छता ही परमेश्वराची पहिली पायरी आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साधी पण व्यवस्थित स्वच्छता करा. जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. स्वामींच्या मठातील रहस्य. तुम्ही पाहिलं असेल की स्वामी समर्थांच्या मठात नेहमी एक शांत आणि प्रसन्न सुगंध पसरलेला असतो, कारण सुगंध देवतेला आवडतो, तो सकारात्मक लहरींना आकर्षित करतो. गुरुवारचा खास उपाय. गुरुवारी घरात लवंगा, गुग्गुळ, गुगुल किंवा चंदन धूप उदबत्ती लावा. यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक स्पंदन वाढतात. हीच वाढलेली ऊर्जा तुमच्या कामांना पुढे ढकलते आणि प्रगतीचा मार्ग मोकळा करते. 2. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर नामजप, 11 मिनिटे एकाग्रता. हा उपाय दिसायला खूप साधा असला तरी तो अत्यंत प्रभावी आहे आणि तो तुमच्या मनाला एक भक्कम आधार देतो. कृती. गुरुवारी सकाळी स्नानादी झाल्यावर स्वामी समर्थांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर शांतपणे फक्त 11 मिनिटे स्थिर बसून म्हणा, ओम स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. फायदा. हा जप मनातील भीती, अस्वस्थता, चिंता आणि असफलतेची भावना दूर करतो. स्वामींच्या नावामध्ये अपार शक्ती आहे. त्यांचं नामस्मरण सुरू होताच अडलेल्या कामात, संकटात आणि गोंधळात तुम्हाला एक स्पष्ट मार्ग दिसू लागतो. 11 मिनिटे म्हणजे दिवसातून स्वतःसाठी काढलेले एक मौल्यवान वेळ. 3. पिवळं दान, गुरु आणि स्वामींची कृपा. guruvar हा गुरुचा दिवस आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचा रंग पिवळा आहे. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करणे हे थेट गुरुग्रह आणि तुमच्या गुरुतत्वाला स्वामी समर्थांना प्रसन्न करते. गुरुवारी हे करा दान. आजच्या दिवशी तुम्ही पिवळी डाळ, चणा डाळ, पिवळे फळ, आंबा, केळी, पिवळा कपडा किंवा केळं कोणालाही गरजू व्यक्तीला किंवा मंदिरात दान करा. महत्त्व. दान केल्याने तुमचं कर्म हलकं होतं आणि तुमच्या मनात कृतज्ञतेची भावना निर्माण होते. जेव्हा तुम्ही काही देता तेव्हा ब्रह्मांड तुम्हाला ते परत 10 पटीने देते. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, जे देतो तोच देव मिळवतो. तुमच्या नशिबातील दारिद्र्य आणि अशुभता दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे.
4. एक संकल्प वजा एका वाईट सवयीचा त्याग, आत्मशुद्धी. मित्रांनो, बाह्य उपाय करण्यासोबतच आत्म्याला शुद्ध करणे अधिक महत्त्वाचे आहे. गुरुवारी करा हा छोटा संकल्प. गुरुवारी एक छोटासा पण तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा संकल्प करा. उदा, आज मी राग, लोभ आवरून धरेन. आज मी कुणाशीही कटू, वाईट बोलणार नाही. आज मी माझ्या वेळेचा अपव्यय करणार नाही. आज मी कुणाला तरी नक्की मदत करेन किंवा एक ग्लास पाणी पाजेन. स्वामींची कृपा, स्वामी समर्थांची कृपा निश्चळ, शुद्ध आणि सुधारणा करू इच्छिणाऱ्या मनावर सर्वाधिक उतरते. हा छोटा संकल्प तुमच्या मनाची ताकद वाढवतो आणि तुमच्या नशिबाचे दरवाजे खऱ्या अर्थाने उघडतो, कारण तुमचा संकल्प तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनवतो आणि चांगले कर्मच उत्तम नशीब बनवते. समाप्ती आणि सार. मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा कधीच उशिरा येत नाही. फक्त तिच्या स्वागतासाठी आपल्या मनात श्रद्धा आणि उपायांमध्ये सातत्य हवं. गुरुवारी हे 4 सोपे उपाय केले तर नशीब तुमच्यासाठी नवीन आणि सकारात्मक दरवाजे उघडायला सुरुवात करेल हे नक्की. तुमच्या अडचणींवर मात करण्यासाठी स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. Swami Samarth महाराज की जय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारा वाटला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या Swami Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.